vasaivirar शहर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांची यावर्षीची दिवाळी अधिक आनंददायी ठरणार आहे. आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांनी दिवाळीच्या मुहूर्तावर सर्व कर्मचाऱ्यांना बावीस हजार रुपयांचा बोनस जाहीर केलाय. या निर्णयामुळे तीन हजार सहाशे चाळीस कर्मचाऱ्यांना या बोनसचा लाभ मिळणार आहे. यात पालिकेतील कायमस्वरूपी तसेच कंत्राटी कर्मचारी या दोघांचाही समावेश आहे. कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलवणारा हा निर्णय आयुक्तांनी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर घेतलाय. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा दोन हजार रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा विचार करून बोनसचीही वाढ करण्यात आली असल्याची माहिती मिळाली आहे. या बोनस वितरणामुळे vasaivirar महानगरपालिकेच्या तिजोरीवर आठ कोटी आठ लाख रुपयांचा आर्थिक भार पडणार आहे. मात्र कर्मचाऱ्यांचे मनोबल टिकवण्यासाठी आणि त्यांच्या सेवेला प्रोत्साहन देण्यासाठी हा निर्णय आवश्यक असल्याचे प्रशासनाचे मत आहे. या निर्णयाचे सर्व कर्मचारी वर्गातून स्वागत करण्यात येत असून आयुक्त सूर्यवंशी यांच्या या निर्णयामुळे प्रशासनातील कामकाज अधिक उत्साहाने पार पडेल अशी प्रतिक्रिया कर्मचाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आली आहे.